जय महाराष्ट्र. मी नागेश चौगुले, महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष ग्रामीण. आता मी आहे घाळी कॉलनीमध्ये. गेल्या आठ दिवसापूर्वी या सर्व माझ्या महिला भगिनींनी या ठिकाणी कुत्र्यांचा सुळसुळाट फार झालेला आहे म्हणून त्यांनी नगरपालिकेला निवेदन दिले होतं, पण या नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी केराची टोपली दाखवली. आज खरं बघायला गेलं तर आज या लहान मुलाला चावा घेतलं, कुत्र्यांनी चावा घेतलेला आहे. खरं तर येणाऱ्या दोन दिवसात जर या कुत्र्याचा बंदोबस्त झाला नाही तर नगरपालिकेच्या प्रत्येक अधिकाऱ्याच्या खुर्चीला महाराष्ट्र नवनिर्माण सेना कुत्री बांधल्याशिवाय राहणार नाही.
घाळी कॉलनीमध्ये भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी आम्ही नगरपालिकेमध्ये निवेदन दिलेलं होतं, परंतु त्याचा काहीही म्हणजे विचार झालेला नाही आहे. आजच एका छोट्या मुलाला आणि एका वृद्ध व्यक्तीला परत कुत्र्यांनी चावा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी ताबडतोब प्रशासकीय अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष द्यावे.
आज घाळी कॉलनी येथे माझ्या दोन्ही पोरांना कुत्र्यांचा चावा व्हायची शक्यता झाली होती. घाळी कॉलनीमध्ये बऱ्याचशाच सिनियर लोकांना येथे प्रचंड मोठा या कुत्र्यांचा सुळसुळाटाचा त्रास होत आहे. बरेचसेच वेळी नगरपालिकेत अर्ज देखील दिलेला आहे, पण त्यांनी त्याला केराची टोपली दाखवली. पण आज एवढी अत्यंत वारी वाईट परिस्थिती आहे की कचरा डेपोमध्ये जेवढा कुत्र्यांचा सुळसुळाट नसेल तेवढा येथे घाळी कॉलनीमध्ये आहे. त्यामुळे आम्ही जिल्हाध्यक्ष नवनिर्माण सेनेचे नागेश चौगुले यांना याबद्दल कळवले, ते त्यांनी तात तात्काळ येऊन येथे सर्व गोष्टींची पाहणी केली.
कॉलनीमध्ये बघायला गेलं तर कुत्र्यांचा सुळसुळाट फार वाढलेला आहे. या गटरींचा विषय आहे, या ठिकाणी लोटलं जात नाही आहे. ओपन स्पेस इथं आहे, त्याची झाडं तोडून टाकलेली आहेत, त्याची स्वच्छता कधी होत नाही आहे. येणाऱ्या काही बऱ्याच वेळेला या सर्व इथल्या शिक्षक लोकांनी नगरपालिकेला निवेदने दिलेली आहेत, तरीसुद्धा या अधिकाऱ्यांनी त्याच्याकडं संपूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगतो की येणाऱ्या दोन दिवसापासून जर याची स्वच्छता, ह्या ओपन स्पेसच्या जागेची स्वच्छता, गटरीची स्वच्छता जर नाही झाली तर इथला कचरा सगळा गोळा करून नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या खुर्चीवर टाकल्याशिवाय राहणार नाही. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.